नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पारंपरिक गराडीच्या मैदानामध्ये आणि फार सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये सुंदर अशी जोडी पाहिली किसना आणि राजा. चला तर मग त्याची अ, मुलाखत घेऊयात. आणि आज अ, विशेष म्हणजे अ, एवढ्या स्पर्धेमध्ये एवढ्या गाड्यांमध्ये पळून आज प्रथम क्रमांक केला आणि सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली. मित्रांनो, दैवत शेठ आहेत आपल्यासमोर. नमस्ते, काय सांगाल आज अ, अ, कशी पाहिली जोडी?
नमस्कार. आज चांगली गाडी पळाली तिन्ही फेऱ्या बी.
हा बर.
गटकड्यानंच काढला डाव्या साईडनं, सेमी मधून काढला, फायनल सात नंबरवरनं एक नंबर केला.
हा
आणि चांगला आज महत्वाचं नानांचा आभार मानावं तेवढं कमीच. मग नानांना एकोणतीस तारखेच्या मैदानासाठी मला बैल दिलता, बाईजाला बुलढाण्याहून आणला होता. त्याच्यानंतर इथंच ठेवला, ते मैदान कॅन्सल झालं.
बर.
एक तारखेला पळाला, फायनलला राहिला बैल. परत भुकमला पळाला, तिथं बी दोन नंबर केला. आज नानांना आणि किसनान दोन्ही पळावली. ऍक्च्युली अकाउंट दुसऱ्या दुसरा आहे, दुसऱ्यात पळवायची होती गाडी, पण मला माहिती आहे स्पीड आहे, याला ओपनच्या गाड्या ह्यो मारू शकतो. मग आज दादा म्हणले पुणे भागात मैदानात आपली इथं गाडी पळवू, मग पळावली आणि एक नंबर केला.
बर. अ, आजकाल छत्रपती संभाजीनगरचे दौरे वाढलेत, काय नेमकं काय खरेदी करताय का नियोजन करताय का काय करताय एक्झॅक्टली?
नाही आता आप आपल्या इकडल्या बैलवाल्यांची बैल लय पळायला लागल्यात ना, त्यातला बैल मागितले की तारखाच महिन्याच्या कॅलेंडरच बुक असतं त्यांच्याकडे.
हा
त्याच्यामुळे त्या लोकांना प्राधान्य द्यायचं, आपली पळवायच्या गाड्या, खेळ करायचा आपला. म्हणजे आपल्याकडे कुणाला बैल मागा, एक तर वायदीचं तरी प्रमाण जास्त आहे, नाही तर तारखाच ऐकायच्या.
बर.
बैल द्यायचं नसलं की मग आपल्याला बी सिद्ध करायला लागेल आपला बैल नक्की किती पळते ते दाखवून द्यायला लागेल.
तुम्हाला सुद्धा वायदी मागितली जाते?
हा, आम्ही काय बरं मध्ये होतो, आम्हाला बी मागते तेच.
हा. सेमी का अटीतटीची होती, त्या सेमी विषयी सांगाल काय सांग?
पळाली चांगली बघा, समधीच बैल चांगली असतात, प्रत्येक जण जिंका येतो, शेवटी नशिबाचा भाग असतो, हारजीत असते.
हा हम्म.
आज एक केला, उद्या आम्ही गट्ट्याला बी मार खाऊ शकतो, पण आपली बैलात काय कुवत आहे ती दाखवावीच लागते, सिद्ध करावी लागते.
बरं. बर.
आज किसनानं सिद्ध करून दाखवलं राजानं त्यानं की आम्ही बी मोठ्या मैदानात पळून एक नंबर करू शकतो दुसरा असून बी ओपनच्या मैदानात.
अ, किसना संदर्भात काय सांगाल? अ, मैदान कुठली झालेली त्याची कसं?
किसनानं आता जवळजवळ पाच सात सात आठ गुलाल केले आम्ही, करार केलाय दादांना सहाशे रुपयातला कोंड हा युवराजचा करार केल्यापासून सतत हाय गुलालात.
बर. अच्छा.
म्हणजे हो, त्या दिवशी संभाजीनगरला बी राहिला, हाय कंटिन्यू गुलाल मायणी आहे प्रत्येक मैदानात हाय, म्हणजे एका एका दुसऱ्या मैदानात नाही तर गुलालात हाय.
हा. म्हणजे काल कालच करार झालाय त्याचा?
नाही, दोन महिन्यापूर्वी करार झालाय.
दोन महिन्यापूर्वी झालाय.
हम्म.
बर. अ, एक प्रकारे ब- काय जाणवतं वैशिष्ट्य काय जाणवतं? एक अ, शरीरयष्टी वगैरे जबरदस्त आहे त्याची, अ, पळण्याची टेक्निक वगैरे टेक्निक संदर्भात सांगा जरा थोडस.
नाही, आम्ही फॉर्च्युनरच्या मैदान आता दुसऱ्याचं पडलं त्यावेळेस खरेदी करण्यासाठीच गेलतो बैल, पण त्या मालकांची इच्छा नव्हती विकायची, तर ती म्हणले आम्ही तुम्हाला बैल तुमच्या नावा पळवू.
बर. बर.
मग आम्ही तो करार केला आणि आमच्या नावा बैल करायला घेतला.
बर. बर.
आणि आज महत्वाचा विशेष म्हणजे दोन फेरा शाकीरदा त्यानं आणली आणि तिसरा फेरा आमचा लाडका छोटू कोराळ्याचा, कोराळ्याचा आहे पण ह्यो.
हा. छोट्या
सांगायचं म्हणजे आज छोटूची हायट्रिक झाली.
हा.
पहिल्यांदा लारान राजाने एक केला इथंच, परत बकासुराने लाराने एक केला,
सर्जा.
ब- बकासूर आणि सर्जानी. आणि आज राजानी आणि किसनानी एक केला, छोटूनीच गाडी आणली तीन वर्ष.
छोट्या अं, असं क्वचितच घडतं की बाबा एकाच मैदानात सलग तीन वेळा एक नंबर केलाय. काय वैशिष्ट्य जाणवतं रे मै- मैदानात नक्की आहे.
तसंच म्हणायचं, पहिल्या पर्वात बी एक नंबर केला, दुसऱ्या पर्वात बी, तिसऱ्या पर्वात बी.
बर, कोरायचं आहे मग काहीतरी म्हटले, टॉन टाकला, काय विषय नेमका?
ठीक आहे, आपलं प्रेम आहे सरपंच. सर पहिले पहिल्या जुट माईक समोर आणलं असेल तर सरपंचाने आम्हाला आणलं होतं, मला शुभमला.
हा. बरं.
म्हणजे युट्यूब बिट्यूब कोणाला माहितीच नव्हतं.
हा. अं,
सांगायचं म्हणजे छोटू हा अंगठीतला हिरा आहे. तो जेव्हा जेव्हा आपण बाहेर काढणार ना तो चमकणारच आहे.
टॉपचा ड्रायव्हर आहे.
जसं त्यांनी आज अख्ख्या अड्ड्यात एक सुद्धा गाडी नाही, अं, एक पै- हीच गाडी डायरेक्ट पहिली फायनलला बसला आणि एक केला.
बर.
तो अंगठीतला हिरा आहे.
आतापर्यंत सकाळपासून एक पण गाडी
सकाळपासून काय आत्ताशी बूट काढला पायातला.
एक पण गाडी नव्हती त्यांनी.
त्याच्या स्वतःच्या बैलाची बी त्याने आणली नाही.
नाही.
हा.
म्हणजे आज नाही का, म्हणजे ते एखादं म्हणतो आपण घडून येतं.
बरोबर.
शाकीर त्यांनी दोन गाड्या आणल्या, नेमकी दोन्ही गाड्या आमच्या राहिल्या, एका गाडी होईल नाही. मग म्हणलं आता आपला अंगठीतला हिरा काढायला लागणार आहे, तसं छोटून एकच केला.
अं, पृथ्वीराज दादा, अं, आता हाच हाच बैलाचा करार करावा असं का वाटलं? काय काय जाणवलं त्यामुळे?
हे आमचे ह्यांचा खरं बैल आहे.
हा.
म्हणजे हा बैल मी लेंगऱ्याला पळताना पाहिलेला, परत अं, आटपाडीला एकदा पाहिला. बैलांनी चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या तिथं, चांगली चांगली बैल होती पळायला, सेमी वगैरे चांगली काढलेली. मग म्हणलं दुसरा कोंडे, त्याला पुढं भविष्य खूप आहे, खरं मला विकत घ्यायचा होता, पण ते म्हणले की नाही तुम्ही तुमच्या नावावर आम्हाला दादा पळवायचं. मग मी म्हणलं असं नको, काही ना काहीतरी त्याचं एक नाव ठेवू आणि मग आपण पळू.
मालकांकडे येतो त्यांचे. अं, काय आनंद आहे आज आणि अं, आज अं, लक्ष होतं या जोडीकडे आणि अं, अं, वर्चस्व निर्माण केलं या जोडीने.
तिथं मध्ये गेला.
काय
काय नाही, गाडी मधनं लागली की ते गाडी सोडत नाही कडेची.
बर, तुमचं नाव सांगा जरा प्रेक्षकांना.
सागर वाघमारे.
गाव कोणतं आपलं?
साळशिरंबे.
बर, अं, काय करार अं, झाला, अं, आनंदित आहात का?
गरीबाला तर पैरे भेटत नाही तो, त्यामुळं दादांना म्हणलं तुमच्या नावावर बोल.
हा. असं आहे का होतं का नाव असलं की पैरे मिळतात असं काय होतं का तसं काय?
काय ते आता होती अडचण, पण एवढी नाही, आमच्यागत नाही.
हा. बर.
आम्ही आता इथनं मागं हलक्या पायऱ्यातच पळालो, त्यामुळं खोंड एक ताही राहिला, मागं राहिला.
किसनाला कुठून घेतलेलं कसं काय म्हणजे?
वाघ वाढवून घेतलेला.
वाघवाडीवर.
हो.
किती आता किती जाते कसं?
आता दुसरा आहे.
दुसरं आहे आता.
हो.
बर. अं, शाकीर ताते आपले अं, दोन फेरे बसलेले गटाला आणि सेमीला, त्यांचा पण मोठा वाटा आहे आज म्हणावं लागेल या किसना आणि राजाच्या यशामध्ये. नमस्ते.
नमस्ते.
छोट्याचं ड्रायव्हिंग काय वाटलं, कसं वाटलं ते सांगा फायनल.
नाही, छोट्याच काही विषय नाही त्याचा, कारण पहिल्यापासूनच चांगल्या गाड्या आणता. याच्या अगोदर बी आपण इकडं पहिल्यांदा सुरुवातीला आलतो, छोट्यानाच एक नंबर करून दिलता आपल्याला.
बर.
लारा आणि आपला सुलतान पळाला होता.
आज काय मोठं यश अं, संपन्न केलंय बैलांनी, अं, बैलांच्या पळाविषयी काय सांगाल आज?
हो. नाही, गटाला बी आणि शेमीला बी सुट्टी गाडी पळाली दोन्ही फेरे, आणि तिसरा फेरा आता छोटू ड्रायव्हर बसला होता.
बर. बर. अं, राजाचे पण मेंबर आहेत आपल्या समेत. अं, हातात ठेवा फक्त बस.
जरा हातात
दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं पहिलं.
नमस्कार. विठ्ठल दिगंबर गायकवाड, गाव ब्राह्मण चिकणा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
गाव कोणतं? बुलढाण्यासनं खास आलेला या मैदानात.
हा, बुलढाण्यासनं आलेलो.
पृथ्वी शेठ, अं, काय आहे बुलढाण्यासनं खास बैल मागवलेला आज?
ते आमचे घरातले खरं सांगायचं.
हा,
हा
त्यांनी विचारलं पण नाही दादा, कुठला बैल अं, प- आहे कुठला नाही. कुशेगावला पण त्यांचा एवढा बैल पळत असताना आमच्या बैजाला प- कुठंच गट सुद्धा नव्हता निघला. आम्हाला तिथं त्यांनी एका शब्दावर बैल दिला कुशेगावला. तिथून आमचा बैल म्हणजे राजात लक्ष्मीच म्हणायचं, बैजा पण रांकेला लागला. त्या दिवशी बैजाने कडनी तीन नंबर केला पडला. म्हणजे सांगायचं म्हणजे की त्या बैलाच्या पायात लक्ष्मी आणि मला लकी होतो मी, खरं सांगायचं. आणि आज सांगायचं म्हणजे महत्वाचं म्हणजे ह्या बैलांपेक्षा आनंद आज आहे ना अं, शाकीर तात्या आणि आमचे सौरभ कामटे बैलवान यांनी नवीन खरेदी केली, ती पण गाडी आमची राहिली. म्हणजे आज आमच्या दोन दोन गाड्या राहिल्या, त्यामुळे गगनात आनंद नाही एवढं.
विराटनं किती नंबर केला? गाडी आपली लॉबीटच लॉबीटच आहे, पण फायनलचा गुलाल ते कपाळी लागला त्यातच सर्व काय. आणि तुमच्या ग्रुपमध्ये दोन गुलाल भेटले.
हो, दोन तीन तिसरा पण आपला चिमण्या पण गोलालाच राहिला. राहिना वगैरे सगळी आपलीच बैल आहेत, काय असं काय नाही.
अं, दादा, अं, जरा अं, थोडीशी माहिती द्या राजा संदर्भात, कुठला आहे बैल वगैरे कसं काय, म्हणजे अं, बुलढाण्याचा आहे पण पळ वगैरे कशा पद्धतीने, दोन्ही खांदे पळतो?
सरपंच सगळं बोललाय तुम्ही.
हा, दोन्ही खा दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही गांधी पब्लिकचा भिताड येतो.
अं, ज्यावेळेस अं, ज्यावेळेस या भागात मैदान असतं अं, त्यावेळेस अं, कशा पद्धतीनं नियोजन वगैरे असतं?
पब्लिकचा नियोजन आमचे दैवत सेट करतात.
हा,
हा, दादा आहेत, अमोल दादा आहेत, सगळं नियोजन त्यांच्याकडेच असतं.
बर बर, कुठ म्हणजे एक अं, तुम्ही म्हटलं त्यांच्या भरवशावर येतो, ते काय विषय नेमका, म्हणजे एक अं, विश्वास आहे तुमचा त्या.
आम्ही त्यांच्याच भरोश्यावर येतो. नाही, ते आमच्या घरात, ते आम्हाला घरातल्या गत मानतात आणि आम्ही ते प्रेम आणि ते आम्हाला म्हणजे ज्या ज्या वेळेस आम्ही पळालो त्या त्यावेळेस गुलालातच राहिलो.
बर, कुठे असतोय? तिकडेच असतोय का?
नाही, दैवत सेटकडे असतो, लोणंद लोणंद असतं. पण आमचे जे मित्र आहेत आमच्या घरच्या सारखे साताऱ्याचे कोरेगावचे अमर भाऊ, त्यांच्याकडे पण असतो.
बर, हा,
हा.
अं, अमोल शेठ आहेत आपल्यासोबत. नमस्ते.
नमस्ते.
मित्रांनो, अं, अं, किसनाचा करार पृथ्वीदादांसोबत झालाय, तसंच अमोल दादांसोबत पण झालाय. अमोल दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय आहे, हाच बैल अं, करार का- करावा असं का वाटतं?
काय झालं, दादांना म्हणजे पृथ्वी दादांना बारीक निरीक्षण करून पाहिजे सवय व्हिडिओ.
हा,
तर आटपाडीला आणि मायणीच्या मैदानात म्हणजे एम एम नानांनी जे मैदान घेतलं होतं त्या मैदानात दादांनी निघून वासरू पाहिलं होतं. मग तिथं वासरू एकदम म्हणजे कमकुवत बैल घेऊन चांगलं पळालं होतं. दादांनी आदल्या दिवशी करार केला आणि दुसऱ्या दिवशी मला सांगितले की आपल्याला करार केला.
बरं.
आणि सरपंच आणि मी आदल्या दिवशी दुसरीकडे गेलतो
विकत घ्या.
अं, विकत बैल घेण्यासाठी. कुठलं हो ते गाव काय, विसापूरला.
वीस हजार.
तिथं काय आम्हाला म्हणजे थोडं गोट्या माऊलीचा होता. दादांनी म्हणले जाऊन तर या, पण ते नाही आम्हाला पसंत आलं. दादांनी करार केल्यावर मला म्हटले असं असं केलंय. आणि आज खऱ्या अर्थाने म्हणजे ना एकदम गरीब कुटुंबातला बैल आहे आणि ही माणसं ना अशी म्हणजे देवागत मानतो आम्ही. का मानतो? शेवटी माणूसच आहे, पण शब्द असतात ना, हे लय मस्तीचं येतात काय कायांना, पण हे माणूस कधीच शब्द फरवीत नाही. पेडगावला मला बैल दिला, म्हणजे आम्ही बैजालाच घातला, ह्याला पुसेगावला घातला, मी पेडगावला घातला. नंतर मग संभाजीनगरला त्या दिवशी बी एका शब्दावर बैल दिला, ह्यांच्या भागात बैल आम्हाला दिला. ह्यांच्या एक आणि महत्वाचं, एकही रुपया माणूस वायदी घेत नाही.
एक रुपये वायदी न घेता.
विठ्ठलाचा पांडुरंगाचा बघतोय आमच्या दिवे घाटातून जातो, म्हणजे ह्याच भूमीतून. पंधरा दिवस बैल बी पळावला नव्हता तवा. म्हणजे एवढी तत्विक माणसं आहे. आणि महत्वाचं आज करा माहिती श्री गंगाराम दादा जगदाळे भाजपचे नेते आहेत आमच्या भागाचे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी मैदान भरतं. त्या मैदानात एम एम नानाचा राजा आणि लारा त्यांनी एक नंबर केलता. त्याच्या नंतरच्या वर्षी बकासूरने सर्जानी केला आणि आज छोट्याची हॅट्रिक झाली. आम्हाला तो एक आनंद लय झालाय. आम- एक नंबर केला म्हणजे त्याचा बी आनंद लय आहे. हॅट्रिक कोण लगातार करत नाही, पूर्वी करायची लोक, मग पहिले ड्रायव्हर गाड्या कमी होत्या तरी, पण आज म्हणजे तसा ह्या दोन हजार पंचवीसच्या युगात ह्या छोट्यांनी इतिहास घडवला आणि त्यांनी एकही गाडी आणली नव्हती.
बरोबर.
माझ्या आधी दादानी यांनी सांगितलंय मग, पण नव्हतीच आणली त्यांनी गाडी.
आणि खरं सांगायचं म्हणजे त्याचे स्टार, एकदा तो फायनलला गेला की तो टॉप तीन मध्ये, म्हणजे माझा अनुभव आहे.
त्याचे स्टार होते की <laughs> हा
काही लॉबी वगैरे झाली ती गोष्ट वेगळी,
आणि
बर.
फायनलला गेले की तो टॉप तीन मध्ये.
आणि आता फायनलला थोडं खाली गोंधळ झाला होता, लॉबी म्हणजे पाय पुढं आलता म्हणून गाड्या दोन्ही दिलत्या, पण बागात बरीच मैदान असतात, आम्हाला उत्तर द्यावं लागतात म्हणून
हम्म.
आठ नंबर सेमी.
आठ नंबर सेमीत जी गडबड झाली ती गाडी मी स्वतः सांगितलं ती काय पळवायची नाही, त्यांनी बी पळवली ना, ऐकलं.
हम्म.
आज ह्या गाडीतलं प प्रथम क्रमांकाचं बक्षीस ह्या गाडीला मिळले, त्यातलं आम्ही साडेपाच हजार रुपये आणि कमिटीने साडेपाच हजार रुपये असे अकरा हजार रुपये आम्ही त्या त्या गाडीला उत्तीर्णार्थ बक्षीस म्हणून दिलेले.
बर.
आणि सगळ्यात महत्वाचं शाकीर तात्याचं बिल हे मोठं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे.
तुम्हाला लाभले.
नाही ना, अनुभवी नाही तो, अन- हा अनमोल हिरा तर लाभलाच, पण महत्वाचं ही लोक, काही लोकांची चर्चा आहे की ही लोक जवळ काय आहे, दादाच्या झालं, सरपंचाच्या आहे, माझ्या आहे, त्याला कारण बी तेवढीच आहेत ना. ते काय म्हणतात ना, आपण एखाद्या प्राण्यावर पक्षावर प्रेम केल्यावर जवळ येतात, तशी माणसाला बी माणुसकी दाखवावं लागते, त्याशिवाय कोण जवळ येत नाही. आणि त्या आमचे कामटे पाहुणे सौरभ कामटे राजाचे मालक, त्या बी गाडीचा ह्या कडनी लागली म्हणून थोडा बॅड लकनी लॉबी टच झाली, ती बी गाडी गुलालात राहिली. आम्ही सगळी खूप आनंदात आहे, कारण का गुलालासाठी आम्ही कमी येतो, आम्हाला फक्त नावासाठी गुलाल झाला पाहिजे.
बरोबर.
हा, आणि आज एक नंबरच्या गाड्या होत्या, किरण आप्पाची पण गाडी चांगली पळाली ती बी, म्हणजे आज सगळ्या मित्र परिवाराच्याच गाड्या होत्या.
गाड्यांच्यात राहणं.
आणि ह्या नादात खेळीमेळीत शर्यत व्हावी, नाद व्हावा.
दादा, अं, अं, हिंद केसरी बनवायचंय का किसनाला?
नाही ना, सगळे म्हणजे माझ्या दावणीतला प्रत्येक नंदी आपण खेळतो ते जिंकण्यासाठीच खेळतो.
हा. हा.
आपण कधी कोणाकोण वायदी घेत नाही किंवा काय नाही. मी प्रत्येक पायरा असा करतो की शेवटी तो पायरा नशिबानी चांगला हो वाईट हो, पण आपण जिंकण्यासाठी करतो. माझ्या प्रत्येक दावणीतल्या बैलाला कधीच उजे आजे दुजेपणा नाही.
बर.
उलट आता सरपंच म्हणतात बाईच्या दादा तुमचं लक्ष कमी आहे.
आलो ना.
असं काही नाही, जो बैल पळतो आपण आता तो पण बैल रांकेला लागलाय, जरा इंजुर इंजुर होता तिथून बाहेर आला. मग ह्याच्यावर सरपंच आपलं सागर म्हणजे आमचे घर पडद्यामागचे जे सूत्रारे सागर मदने लेंगरे, परत मंगेश तांदळे सरपंच, हे एक आमचं कोर टीम आहे आणि ह्यांच्या कोऑर्डिनेशननी आम्ही चालतो सगळे.
बर. अं, नक्कीच अभिनंदन संपूर्ण टीमचं.
असे बरेच आहेत पण.
मी राजांच्या मालकांना पण विचारतो, अं, हिंद केसरी बनवायचंय का त्याला आणि ही जोडी आम्हाला दिसेल का हिंद केसरीच्या मैदानामध्ये?
शंभर टक्के दिसणार, शंभर टक्के दिसणार. शब्द देतो मी, शंभर टक्के दिसणार.
अं, धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल आपला आणि धन्यवाद दादा.